मोठी बातमी, काँग्रेसमध्ये पहिली विकेट पडली, रामटेकमध्ये बंडखोरीची शक्यता, नाराज गजभिये उद्याच उमेदवारी अर्ज भरणार. रामटेक लोकसभा मतदारसंघात काँग्रेसने रश्मी बर्वे यांना उमेदवारी दिली असली तरी काँग्रेस नेते किशोर गजभिये देखील लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. विशेष म्हणजे पक्षाकडून अधिकृत उमेदवारांच्या नावाची घोषणा झाल्यावर देखील गजभिये उमेदवारी अर्ज दाखल करण्यावर ठाम आहेत. त्यामुळे रामटेकमध्ये काँग्रेस पक्षातून बंडखोरी होते की काय अशी स्थिती निर्माण झालेली आहे. रामटेकमध्ये माझ्याऐवजी रश्मी बर्वे यांना उमेदवारी दिली गेल्याने माझ्यावर अन्याय झाला असल्याची भूमिका किशोर गजभिये यांनी बोलून दाखवली आहे. रामटेकमधून पात्र उमेदवाराला उमेदवारी दिली गेली नसल्यामुळे बौद्ध मतदारांमध्ये प्रचंड नाराजी आहे. काँग्रेसला याचा फटका बसू शकतो. मी उद्या रामटेकमधून माझा उमेदवारी अर्ज दाखल करणार असे किशोर गजभिये म्हणाले आहेत. यामुळे लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षातील पहिली बंडखोरी ठरणार आहे. दरम्यान उमेदवारी दाखल करण्याबाबत बोलताना किशोर गजभिये म्हणाले, रश्मी बर्वे यांचा उमेदवारी अर्ज जात प्रमाणपत्राच्या वादामुळे रद्द होण्याची दाट शक्यता असून पक्षाने पहिला AB form Rashmi Barve यांना द्यावा, मात्र दुसरा AB form मला द्यावा. रश्मी बर्वे यांचा उमेदवारी अर्ज झाल्यानंतर किमान माझ्या रूपाने काँग्रेसचा उमेदवार रामटेकच्या मैदानात राहील असा तर्क किशोर गजभिये यांनी मांडलेला आहे. त्यामुळे आता पक्षाकडून काय भूमिका घेण्यात येईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, SBN Marathi, Ramtek.